महायुतीच्या सरकारमध्ये एकोणचाळीस मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले मात्र याच्यामध्ये नेते छगन भुजबळ यांना मंत्री माहीत त्याला कशाला काय आणि काय नाही तो आमचा प्रश्नच नाही तो त्यांचा राजकीय प्रश्न आहे व्यक्ती त्याच्याबद्दलच आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहित नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही हा मराठा आरक्षणाचा मारे करायचं आम्हाला काही देणं घेणं नाही गोरगरिबांना सुद्धा त्यांनी काय कधी का काही खाऊ दिलेलं नाही परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला ते राजकीय विषय त्यांचा तो आरक्षणाचा विषय नाही येतो तो राजकीय विषय त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही आरक्षणात बोलला तर सोडणार मराठा समाजाला मोठ्या विरोध असं वाटत नाही का नाही मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय आरक्षणाच्या विरोधच बाबा मी सोडणार त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो होतो आपण त्याच्यात काय डवळा डोळ करायची काही गरज नाही चबडब करायची गरज नाही आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकतीनं मोठ्या ताकदीनं त्या तारखेला जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी येणार काम धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस अंतर्वालित येणार आहे सगळेचे सगळे एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकती